कोल्हापुरात हिंदू समाजाच्या अस्मितेसाठी निर्णायक लढा पुकारण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाज आणि हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. शासनाकडून मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यानं ही आक्रमक भूमिका घेण्यात आल्याचं आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलं असून मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आत्मदहनाचा इशाराही देण्यात आलाय. राज्यातील हिंदू समाजाच्या सुरक्षेला आणि धार्मिक अस्मितेला धोका निर्माण झाल्याचा आरोप करत आजपासून सकल हिंदू समाज आणि हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक कोल्हापूर इथं आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. मागील आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य शासनाला निवेदन देत 10 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला होता. मात्र कोणताही ठोस निर्णय झाला नसल्यानं आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरलेत. हिंदूंवरील अन्याय आणि विघातक कारवाया तत्काळ थांबवाव्यात, लव जिहाद, लँड जिहाद, धर्मांतर, गोहत्या यांच्यावर कठोर कायदे लागू करावेत, धार्मिक स्थळांची विटंबना रोखावी, राष्ट्रपुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशा विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असून मागणी मान्य झाली नाही तर छत्रपती शिवाजी महाराज चौकातच आत्मदहन करू असा इशारा यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आलाय.
कोल्हापूर ऐतिहासिक छत्रपती शिवाजी चौकामध्ये आजपासून अमरण उपोषण चालू केलेलं आहे. आपण या अगोदरसुद्धा गेल्या वर्षी निवडणुकीच्या अगोदर आपण अशाच पद्धतीचं उपोषणाचं जाहीर केलं होतं आणि त्यानंतर काही नेत्यांच्याकडून आग्रह करण्यात आला की निवडणुकीच्या तोंडावरती उपोषण आपण करू नये आणि आपल्या मागण्यासंदर्भात आपण निश्चितपणानं निवडणुकीनंतर आपण त्याचा विचार करू. पण गेल्या 8 महिन्यामध्ये जर बघितलं तर ज्या काही हिंदुत्ववादींच्या अन्याय होणाऱ्या घटना आहेत त्या अनेक वाढत आहेत. याबाबत सरकार सकारात्मक दिसून येत नाही, म्हणून या ठिकाणी आजपासून आम्ही उपोषण या ठिकाणी चालू करतोय. तिघांचं अमरण उपोषण आहे. यामध्ये टप्प्याटप्प्यानं या आंदोलनाचं इथल्या लोकप्रतिनिधींना सर्वप्रथम आपण विधानसभेमध्ये हे विषय मांडावेत यासाठी निवेदन देणार आहोत. त्या ठिकाणी गोंधळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर बंदची हाक देण्यात येईल. त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये जर या उपोषणकर्त्यांची जर त्यांनी सकारात्मक जर चर्चा केली नाही, या मागण्यांचा विचार केला नाही, तर याच ऐतिहासिक छत्रपती शिवाजी चौकामध्ये सर्व संघटना प्रमुख या ठिकाणी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत.
या आंदोलनात मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला सहभागी झाल्या असून प्रशासनानं कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केलाय.